रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल दिवसभर सर्व न्यूज चॅनल्सवर एकच चर्चा होती आणि ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीला 12 जागा हव्या आहेत. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी अगदी ठामपणे सांगितलेलं आहे की vanchit bahujan aghadi हा 12 जागांचा हक्कदार आहे. आता मित्रांनो, काही जणांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की वंचित बहुजन आघाडीला 12 जागा का हव्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या लोकांना, ज्या मतदारांना वंचित बहुजन आघाडीची ताकद माहीत आहे त्यांना हा प्रश्न निर्माण होत नाही, परंतु काही लोकांच्या मनामध्ये जो संभ्रम आहे तो दूर करण्यासाठी आजचा हा स्पेशल व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला केवळ एकच जागा जिंकता आली. राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा काय हालत आहे तुम्हा सर्वांना माहित आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ती शिवसेना दुभंगलेली आहे. 50% शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. मी म्हणतो 60 ते 70% शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. तरी सुद्धा आपण एक समजू की 50-50%. आणि जर आता हे उरलेल्या पक्षांची जर आपण तुलना केली, उरलेली शिवसेना, उरलेली राष्ट्रवादी आणि अस्तित्व नसलेली congress, आणि या सर्वांमध्ये एकदम स्ट्रॉंग पद्धतीने उभा राहत असणारी vanchit bahujan aghadi. आज समाजातील प्रत्येक घटक, मग तो कोणत्याही जातीचा असेल, प्रत्येक घटकातील अनेक लोक, अनेक विचारवंत, अनेक माध्यमे हे सर्वजण माननीय prakash ambedkar साहेबांकडे एका आशेने पाहत आहेत, एका विश्वासाने पाहत आहेत की आता जी राज्याची जी परिस्थिती आहे, जी देशाची परिस्थिती आहे, जी देशाची वाटचाल एका हुकुमशाहीकडे सुरू आहे, जी देशाची वाट एका आधुनिक मनुवादाकडे सुरू आहे, त्याला रोखण्याची ताकद, त्याला रोखण्याची क्षमता फक्त एकाच माणसामध्ये आहे आणि ते म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर. मित्रांनो, राज्यातील जो मुस्लिम घटक आहे, जो मुस्लिम समाज आहे, तो सुद्धा लोकसंख्येने कमी नाही. 12-13%, 14%च्या आसपास मुस्लिम मतदान आहे आणि या मुस्लिमांचा congress आणि MIM वरील विश्वास उडालेला आहे आणि या सर्वांना आता 100% खात्री झालेली आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकरच आपलं संरक्षण आणि जतन करू शकतात, आपले प्रश्न सोडवू शकतात. आणि आता ओबीसी आणि मराठा समाजातील एक घटक, पूर्ण म्हणत नाही मी, एक घटक त्यांच्याकडे आशेने पाहत आहे आणि त्यातलं मतदान जर जोडलं तर 20 ते 25% मतदान हे वंचित बहुजन आघाडीकडे आज आहे. माननीय बाळासाहेब आंबेडकर 12 जागावरच का ठाम आहेत याचं कारण समजून घ्या, याचं लॉजिक समजून घ्या.
कारण vanchit bahujan aghadi या तीनही पक्षांपेक्षा आज मजबूत स्थितीमध्ये आहे, एवढ्या मजबूत स्थितीमध्ये आहे. या लोकांनी जर माननीय बाळासाहेब आंबेडकरांशिवाय निवडणूक लढवली तर या लोकांचं पानिपत होणार आहे. महाविकास आघाडीच्या 10 पेक्षा जास्त जागा निवडून येणार नाहीत. आता मित्रांनो, ही झाली एक बाजू. आता दुसरी बाजू लक्षात घ्या. तरी सुद्धा या लोकांचं पानिपत होणार आहे हे ठरलेलं असताना सुद्धा congress असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, हे लोक 12 जागा सोडायला तयार नाहीत. हे लोक अजून सुद्धा भ्रमामध्ये आहेत. या लोकांना अजून सुद्धा वाटतं की आम्ही जनतेमध्ये गेल्यानंतर जनता आम्हाला स्वीकारेल. परंतु मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि congress हे दोन्हीही बॅकफुटवर आहेत. म्हणजे राष्ट्रवादी congress आणि काँग्रेसचं जे पारंपरिक मराठा आणि काही ओबीसी जे मतदान होतं ते सर्व मतदान यांच्यावर नाराज आहे. खास करून मराठा समाजातील मतदान तर यांच्यावर 100% नाराज आहे. त्यातली त्यात शरद पवारांवर 100% नाराज आहे. माझ्यासारखा माणूस, मी जे हे विश्लेषण करत आहे, जो शरद पवारांना मानत होतो एकेकाळी, मी सुद्धा त्यांच्यावर इतका नाराज आहे की तुम्ही त्याचा विचार सुद्धा करू शकणार नाहीत. तर मग मित्रांनो, सर्वसामान्यांची काय हालत असेल? मी सर्वसामान्य आमच्या मराठा समाजातील लोकांसोबत या विषयावर चर्चा करतो आणि त्यावेळेस माझ्या लक्षात येतं की या लोकांची मानसिकता आता शरद पवारांना मतदान करण्याची नाही. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार हे मजबूत स्थितीमध्ये नाहीत आणि काँग्रेसची काय हालत आहे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. यांनी फक्त आपापले जे गड आहेत, गडी आहेत, आपापले जे वाडे आहेत तेवढ्यावरच त्यांचं थोडंफार प्रभुत्व आहे. बाकी यांना महाराष्ट्रामध्ये कुणी हुंगून सुद्धा विचारत नाही. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचं जे पारंपरिक काही मतदान होतं ते विभागलं गेलेलं आहे आणि अशामध्ये त्यांचे जे थोडेफार जे प्रस्थापित स्ट्रॉंग उमेदवार होते, जे स्ट्रॉंग मतदान होतं तेच जर एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलेलं असेल तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं. आज आपली परिस्थिती काय आहे? अनेक मतदारसंघामध्ये यांचं काही सुद्धा नाही अस्तित्व. अशा परिस्थितीमध्ये केवळ 4-2 पोपटपंची माणसं जवळ ठेवून निवडणूक लढवता येत नसते. ज्या सुषमा अंधारे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या स्टेटमेंटला प्रीमॅच्युअर स्टेटमेंट म्हणतात, अशा सुषमा अंधारेंना सोबत घेऊन जर उद्धव ठाकरे समजत असतील की आम्ही हे जिंकू, तर हा भ्रम आहे मित्रांनो. भाषणाने जागा जिंकता येत नसतात. भाषणाने थोडीफार गर्दी गोळा होते, परंतु त्या गर्दीचं रूपांतर मतदानामध्ये होत नसतं. लोक करमणूक म्हणून ते भाषण ऐकायला येतात. जसं राज ठाकरेंचं भाषण लोक करमणूक म्हणून ऐकतात आणि सोडून देतात, कारण यांना माहीत आहे यांचं प्रत्यक्षामध्ये काही अस्तित्व नाही. प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर तुमची काय परिस्थिती आहे, प्रत्यक्ष मतदारामध्ये तुमची परिस्थिती काय आहे, प्रत्यक्ष लोक तुम्हाला किती विश्वासामध्ये घेतात, प्रत्यक्ष लोकांना तुमचा किती आधार वाटतो, प्रत्यक्ष लोकांना किती वाटतं की आमचे प्रश्न हे सोडवू शकतात, हे महत्वाचं असतं. मित्रांनो, लोक मोदीच्या भाषणाला सुद्धा बळी पडले नव्हते, तिथं congress कमी पडली आणि भारतीय जनता पार्टीने जी यंत्रणा राबवली त्या यंत्रणेला देश बळी पडला. केवळ भाषणाला लोक बळी पडत नसतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा या भ्रमातून बाहेर यावं आणि vanchit bahujan aghadi 12 जागा का मागत आहे, या 12 जागांची सर्व मीडियामध्ये का चर्चा आहे हे समजून घ्यावं आणि माननीय बाळासाहेब आंबेडकरांना 12 जागा द्याव्यात आणि उरलेल्या ज्या 36 जागा आहेत त्या तुमच्या तुम्ही कशा वाटून घ्यायच्या त्या घ्या. मित्रांनो, विषय तुमच्या लक्षात आलाच असेल. आजच्या पुरतं एवढं. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.